आजची रेसिपी खलबत्त्यात कुटलेल्या चटणीसारखा स्वाद आणि टेक्स्चर असणारी खमंग दाण्याचीचटणी, खास चटणी प्रेमींसाठी. चटणीचा महत्त्वाचा घटक दाणे आणि ते कसे भाजले गेलेत हे फार महत्त्वाचं असतं. याच्यावर चटणीची चव अवलंबून असते. हे बघा, एकदम कुरकुरीत पटापट सालं निघणारे न डागाळलेले अगदी एकसारखे भट्टीत भाजल्याप्रमाणे भाजले गेलेले हे दाणे कसे भाजायचे हे पुढे जाऊन बघूयात. भरभरीत चटणी चांगली लागत नाही, पण मिक्सरमध्ये चटणी हमखास भरभरीत होते. कुटल्यासारखी तेल सुटलेली चटणी हवी असेल तर बघा ही रेसिपी. तर हे असे भाजलेले दाणे दोन वाट्या घेतेय. एका वाटीमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम दाणे भरलेत. दोन वाट्या मिळून झाले दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो दाणे. ह्यात घालतेय दीड टेबलस्पून तिखट, पाच मोठ्या साईजच्या लसणाच्या पाकळ्या, मीठ चवीनुसार. सुरुवातीला दोन छोटे चमचे तूप घालून ग्राइंड करतेय चटणी. तुपाच्या जागी तेल पण वापरू शकता. ही बघा, मस्त वाटली गेली आहे चटणी, पण अजून खलबत्त्यात कुटल्यासारखी ओलसर किंवा तुपकट दिसत नाहीये. तर अजून दोन छोटे चमचे तूप घालून परत थोडीशी मिक्सरमधनं फिरवते. ही बघा किती मस्त सुंदर चटणी झाली आहे. चटणीमध्ये असे छोटे छोटे गोळे दिसले म्हणजे चटणी परफेक्ट झाली आहे. अशी चटणी बनवून ठेवली की जेवणाच्या ताटात डावीकडे कुठला पदार्थ वाढायचा हा प्रश्न मिटतो. पोळी, भाकरी, दही दूध भात अगदी ब्रेडवर स्प्रेड करून पण ही चटणी उत्तम लागते. तर अशी मिक्सरवरच पण खलबत्त्यात कुटलेल्या चटणीसारखी चटणी बनवा. कशी झाली आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ही बघा किती मस्त सुंदर चटणी झाली आहे. आता बघूयात भट्टीतल्यासारखे खमंग खुसखुशीत दाणे कसे भाजायचे. दाणे मायक्रोवेव्हमध्ये भाजले की असे मस्त भाजले जातात. दाणे कसे भाजायचे, किती पॉवरवर किती वेळ भाजायचे याची पण एक पद्धत आहे. आता बघूयात अर्धा किलो दाणे कसे भाजायचे. अगदी पहिल्यांदा दाणे भाजायचे मायक्रोवेव्ह हाय फंक्शनवरती तीन मिनिटांसाठी. एक किलो दाणे भाजायचे असतील तर ते कसे आणि किती वेळ भाजायचे हे व्हिडिओच्या शेवटी सांगितलंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. तीन मिनिटं झालेली आहेत. दाणे एकदा हलवून घ्यायचे. आता मी हे ओव्हनमधनं बाहेर काढून हलवणार आहे, पण ओव्हनमधल्याच ओव्हनमध्ये पण तुम्ही हे हलवू शकता. हे बघा, असे हलवून झाले की परत एकदा मायक्रोवेव्ह हाय फंक्शनवरती दोन मिनिटांसाठी हे दाणे भाजायला ठेवते. आता दाणे मध्ये मध्ये का हलवायचे, एक सलग का नाही भाजायचे? तर मायक्रोवेव्हमध्ये एक सलग तीन मिनिटांपेक्षा जास्त वेळ दाणे भाजायला ठेवले तर काही दाणे जळतील आणि काही कच्चट राहतील. त्यामुळे प्रत्येक दोन किंवा तीन मिनिटांनी दाणे हलवणं हे गरजेचं आहे. झालेत भाजून, परत एकदा हलवून घेऊया.
हे बघा, इतपत भाजले गेलेत दाणे. अजून थोडासा गोल्डन रंग यायला पाहिजे. तर आता मायक्रोवेव्ह हाय फंक्शनवरती परत एकदा दोन मिनिटांसाठी हे दाणे भाजायला ठेवते. झालेले आहेत भाजून, बाहेर काढून हलवायचे आणि एकदा त्याचा रंग चेक करायचा. अजून एक इथे टिप म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी व्होल्टेज फ्लक्च्युएशन असतं. व्होल्टेज जर का जास्त असेल तर दाणे कमी वेळात भाजले जातील आणि व्होल्टेज जर का कमी असेल तर दाणे भाजायला जास्त वेळ लागेल. आता जरा रंग दिसायला लागलाय दाण्यांना, अजून थोडेसेच भाजायला हवेत. परत एकदा मायक्रोवेव्ह हाय फंक्शनवरती दोन मिनिटांसाठी भाजून घेते. आता भाजलेल्या दाण्यांचा मस्त वास सुटलाय, याचा अर्थ दाणे भाजले गेलेले आहेत. आत्ता मी भाजले तेव्हा व्होल्टेज जास्त होतं, त्यामुळे फक्त चार स्टेप्समध्ये दाणे भाजले. भाजायची पहिली स्टेप तीन मिनिटाची आणि त्यानंतर फक्त तीन वेळा दोन मिनिटं भाजून घेतले, म्हणजे एकूण आपल्याला फक्त नऊ मिनिटं दाणे भाजायला लागले. आहे की नाही एकदम झटपट दाणे भाजायची पद्धत. व्होल्टेज कमी असेल आणि याहून जास्त वेळ लागणार असेल तर मात्र दाणे ह्याच्या पुढे एक एक मिनिटावर किंवा अगदी तीस सेकंदावर ठेवून भाजा, म्हणजे दाणे जळणार नाही. आणि हलका सोनेरी रंग आला असेल तर भाजण्याची प्रोसेस तिथेच थांबवायची. एवढ्यात दाणे भाजले गेलेले आहेत. हा बघा, असा इतपत सोनेरी रंग आलाय दाण्यांना. रंग जरी हलका वाटला तरी अजून मायक्रोवेव्हमध्ये भाजू नका, कारण दाण्यांमध्ये जी हीट ट्रॅप झालेली असते ना, त्यामुळे दाणे गार होईपर्यंत रंगाने अजून थोडेसे डार्क होतात. तर हा व्हिडिओ दाण्याचीचटणी कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईकचं बटन प्रेस करा. कृपया चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा. सालं काढल्यावर दिसतायत की नाही एकदम एकसारखे खमंग भाजले गेले आहेत. इतके खुसखुशीत झालेत की हाताने पण तुटतात. तर मायक्रोवेव्हमध्ये दाणे भाजणं असं खूप सोपं जातं. एकसारख्या रंगाचे भाजले जातात आणि पदार्थ पण उत्तम होतो. तर आता लक्षात ठेवा, मायक्रोवेव्हमध्ये अर्धा किलो दाणे भाजण्यासाठी लागणारा वेळ तीन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं आणि दोन मिनिटं. शेवट लागतील तसे तीस सेकंद किंवा एक मिनिटावर दाणे भाजायचे. आणि मायक्रोवेव्हमध्ये एक किलो दाणे भाजण्यासाठी लागणारा वेळ तीन मिनिटं, तीन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, परत दोन मिनिटं आणि प्रत्येक दोन आणि तीन मिनिटाच्या मध्ये दाणे हलवून शेवट तीस सेकंद किंवा एक मिनिटावर दाणे भाजायचे. हा व्हिडिओ ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.